आमच्या मुलाला ना Smoothies खूप आवडतात. दिलेल्या चालतील का? काही काही आयांना पडलेला हा प्रश्न असतो. नमस्कार, मी Dr. Amit Tagare. आजकाल Smoothies खाण्याचं मोठ्यांमध्ये आणि मुलांमध्ये दोघांनी हा वाढलेला छंद आहे. Smoothies देण्यामागं असंख्य कारणं आहेत. द्यायला सोपी असतात, खायला सोपी असतात. हे मुलांना द्यावं का? खरं सांगायचं झालं तर पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण शक्य तेवढं फळांचा जो आहार असतो किंवा भाज्यांचा आहार असतो तो शक्य तेवढा जसा तो निसर्गातून येतो तसा खाण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यामधून आपल्याला फायबर्स मिळतात आणि त्याचे असंख्य फायदे होतात. परंतु आपल्याला जर स्मूदी घ्यायचीच असेल तर ती घरात करावी. स्मूदीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की आपण जेव्हा कुठलीही गोष्ट खातो तेव्हा निसर्गानं आपल्याला जी एक सुरक्षा यंत्रणा दिली आहे त्यामध्ये आपण नजरेनं ती वस्तू बघतो, नंतर त्याचा गंध घेतो, नंतर त्याची चव घेतो. ह्या तिन्ही गोष्टींमध्ये आपल्याला तो पदार्थ चांगला आहे का खराब झाला आहे हे कळतं. स्मूदीमध्ये ह्या तिन्ही गोष्टी जातात, कारण आपण ते एखाद्या दुधामध्ये किंवा बाकीच्या पदार्थामध्ये मिसळतो. त्यामुळं आपल्याला भरोसा असेल त्याप्रमाणे आपण करावं. घरामध्ये करताना आपण स्वच्छ फळं बघून किंवा भाज्या बघून त्याच्यामध्ये आपण जे दूध वापरतो किंवा जे पाणी वापरतो ते स्वच्छ आहे हे बघून मग त्याप्रमाणे जर स्मूदी केली तर ती वापरण्यात, ती खाण्यात काही धोका नाही. बाहेर खायची असेल तर शक्यतो ती योग्य ठिकाणी बनवलेली आहे ना ह्याचा विचार करून ती खावी. Smoothies खाण्यामध्ये तसा काही फार त्रास नाही आहे, पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्वच्छता आणि आपल्या खाण्यामधनं आपल्याला मिळणारी सात्विकता या दोन गोष्टींचा जर आपण विचार केला तर योग्य प्रमाणे आपण Smoothies खाऊ शकतो. धन्यवाद.